नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आज अ, हवेली तालुक्यामधील अ, मोरख्या अ, चेतन धरपळे पिंपळे निलख येथील अ, हा आज बैल एम जी फोर सिक्स या लक्षाच्या वाढदिवसानिमित्त भरलेल्या शर्यत घाटावर आला आहे. ते मित्रांनो आज अ, या मोरख्याबरोबर अ, त्यांचा घरचा साज, दादा याचं नाव काय?
काशी.
काशी हा आदत खोंड आज अ, मोरख्याबरोबर धावणार आहे. मित्र मित्रांनो तरी आज पिंपळे निलख येथून आलेल्या या अ,
चेतन.
चेतन धरपळे यांचा अ, घरचा साज आपण आज पाहणार आहोत मित्रांनो. तरी चला पाहूया आपण एम जी फोर सिक्स शर्यत घाट वेरगाव मावळ. मित्रांनो आज अ, शर्यत घाट एकविरा अ, शर्यत घाटावर अ, पिंपळे निलख येथील अ, मोरख्या हा म, बैल आज अ, शर्यत घाटावर आला आहे. मित्रांनो अ, आज मोरख्याचे मालक अ, चेतन धरपळे अ, यांच्याशी आपण आज अ, थोडं बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा.
चेतन धरपळे.
चेतन धरपळे. अ, दादा आज अ, तुमचा घरचा साज धावणार.
हा, माहिती, आमच्या दाजींचाच बैल आहे, काळोखी दाजींचा.
अच्छा, अ, नाव सांगा ना, याचं नाव सांगा.
त्याचं नाव मोरके आहे, त्याचं नाव काशी आहे. आत्ताच आणलेलं औरंगाबाद.
अच्छा, मोरख्या आणि काशी.
हा, आत्ताच आणलेलं आहे.
अ, अ, कुठून आणला म्हटले?
औरंगाबादवरून आणलेलं आहे, राठोडकडून.
अच्छा, काशी.
काशी.
अ, आणि दादा मोरक्या किती अ, घरचा आहे का?
हा, मोरक्या घरचा आहे. बिनजोडला पळतो, मैदानात पळतो.
अच्छा, अ, अजून अ, अ, मोरक्या आत्ता वय काय आहे दादा बैलाचं?
हम्म. बैल जुळलेला आहे.
जुळला आहे आज.
हम्म.
अ, अ, सेकंदाच्या घाटावर धावतो.
हा, बिनजोडला पळत होता, आत्ताच आणलाय. मुंबईला होता, इकडे उतरवला आत्ता.
अच्छा, मुंबईला होतो. अ, अम, बैल चार बैलात धावतो का दादा?
हा, काल दोन चार दिवसापूर्वी उतरला. हा, चार बैलात बी धावतो.
चार बैलात धावतो.
हम्म, बिनजोडला बी धावतो मग.
अ, आणि घाटाला वगैरे धावतो का?
हा.
अ, कुठल्या टॉपच्या बैलाबरोबर धावला ते सांगता येईल का?
टॉपचा बैल आमच्याच पाहुण्यांचा बैल आहे, बुलेट म्हणून.
अच्छा, हां.
त्या संग परत मुंबईला त्याच्या पक्षा टॉपच्या बैलांसंग पळलेला आहे सगळ्या सरजा बिरजा नाही का.
अ, के किती बिनजोडचे फायनल आहे?
बिनजोड आहे, चाळीस एक बिनजोड आत्ता या सीझनला लागोपाठ केलेलं आहे.
अरे बापरे.
हम्म.
आणि दादा इकडं सेकंदाच्या घाटा वगैरे गुलाल आहे का?
नाही, आजच आणलेला आहे बैल इकडे.
हा, सेकंदाच्या घाटावर पहिल्यांदा आणला.
हा,
घाटाला वगैरे गुलाल आहे का
घाटात पळलेला आहे बैल, बारी झालेली आहे बैल.
घाटामध्ये?
हम्म.
अ, आणि का ह्याला अ, चार बैलामध्ये
चार बैलातच बारी झालेली आहे. गटाला बैल गट पास करतो.
गटपास करतो.
हम्म, गटाचा काही विषय.
अ, दादा ब- बैलाचं वय किती असेल तरी?
बैल जुळलेला आहे आता.
जुळलेला बैल. अ, याचं आजचं नियोजन अ, कुणी केलं आहे?
आजचं नियोजन आहे भाऊनी केलेलं अक्षय भाऊ.
अच्छा, अक्षय. अं, दादा, आज अं, शर्यत घाटावर तुम्ही आज अं, ह्या नियोजनात आलात. अं, बैलाची सुट्टी वगैरे कोण करतं?
मीच करतो सगळं.
तुम्ही स्वतः सुट्टी मेकर आहे बैलाची. अं, आणि दादा, अं, बैल म्हणजे सुट्टीला कसा आहे?
शांत आहे, सर्व उभा राहतो.
सर्व राहतो. अं, याची गाडी कोण हाकतं दादा? जॉकी कोण आहे?
जॉकी आहे.
जॉकी आहे येतं ते आदित्य ड्रायव्हर म्हणून.
अच्छा, आधी दादा. अं, कुठल्या कुठल्या टॉपच्या बैला तुमच्या नियोजनात धावला?
नाही, आमच्याकडे आता आता पंधरा दिवस झाला आलाय ना त्याला.
अच्छा, बिनजोडला.
मुंबई बिनजोडला असतो, मुंबईला
मुंबईलाच असतो. अं, दादा, आत्ता हा बैल अं, तुमच्याकडे जो घरी कोण नियोजन बघतं याचं?
असतो. चेतन भाऊ.
अच्छा, हे भाऊच बघतो. अं, मारतो का दादा बैल?
हा, थोडा मारतो, मला नाही मारत, बाकीच्यांना मारतो.
बाकी अं, दादा, आज अं, या वेरगाव अं, फाटीवर अं, आज तुमच्या मोरक्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण टिपला अं, बैल कुठल्या नावाने धावतो दादा?
चेतन धरपळे पिंपळे नेला.
या नावाने धावतो. दादा, तुमच्या आजच्या प्रवासासाठी मावळ मातीकडून हार्दिक शुभेच्छा दादा. धन्यवाद.